श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली.
श्री संत रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती संत रोहिदास चर्म उद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. दीपप्रज्वलन संजय शिंदे, रामचंद्र कबाडे आणि प्रशांत कांबळे यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाची प्रस्तावना परशुराम मगरुमखाने यांनी केली. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांना महामंडळाच्या विविध योजनांची माहिती देत संत रोहिदास महाराज जयंतीच्या शुभेच्छा अविनाश चाबुकस्वार यांनी दिल्या. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार विकास उदामले आणि रेश्मा लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आला. या जयंती कार्यक्रमाला संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत मगरुमखाने, प्रदीप लामतुरे, भीमराव वाघमारे, सचिन कांबळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अधिकारी नितीन कांबळे, महात्मा फुले महामंडळाचे अधिकारी श्रीकांत चंदनशिवे, आतिश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन जिल्हा व्यवस्थापक एन एम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.